Pune कल्याणीनगर अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचा जामीन बाल हक्क न्यायालयानं फेटाळलाय. त्याचबरोबर सुरक्षेच्या कारणास्तव त्याला चौदा दिवसांसाठी म्हणजेच पाच जून पर्यंत बाल सुधारगृहात पाठवण्यात आलंय. अल्पवयीन मुलाला सज्ञान ठरवण्यासाठी Pune पोलिसांकडून पंच्याहत्तर हजार रुपयांचे दारूचे बिल आणि दारू पित असलेले बारमधील सीसीटीव्ही फुटेज कोर्टात सादर करण्यात आले. कोझी आणि ब्लॅक या दोन्ही पबचे एकूण पंच्याहत्तर हजारांचे बिल दिल्याची, दारूचे बिल भरताना ऑनलाईन पेमेंट करण्यात आल्याचे पुरावे पोलिसांनी कोर्टात दिले. अल्पवयीन आरोपीकडून वकील प्रशांत पाटील यांनी युक्तिवाद केला.
आरोपी हे हीनस क्राईम केलेले आहे. भरधाव वेगाने नॅरो स्ट्रीटवर मद्य पिल्यानंतर त्यांनी वाहन चालवलेले आहे. दोन इनोसेंट लाईफ्स लॉस्ट झालेली आहे. क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे उद्दे चे इंटरेस्टमध्ये त्यांना बाहेर राहणे उचित नाही आहे आणि त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी, हीच आमची
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
भूमिका प्रथम दिवशी होती. अपील जे रिव्हिजन आम्ही केले होते त्यामध्ये आमची हीच भूमिका होती आणि पोलिसांना यश मिळालेली आहे.
आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत की child in conflict in law याला पाच जून दोन हजार चोवीसपर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत. हे जे रिहॅबिलिटेशन होम आहे, हे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे काही गाईडलाईन्स आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, त्या ॲक्टप्रमाणे हे आज त्यांचं डिटेन्शन झालेलं आहे. आम्ही ह्या ऑर्डरला चॅलेंज करायचं का नाही याच्यासाठी जे आमचे पक्षकार आहेत त्यांच्याशी उद्या संध्याकाळी सविस्तर चर्चा करू आणि मग त्याच्यानंतर ठरवू.